नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. तर मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी अजून एक सर्वात महत्त्वाची अपडेट घेऊन आलो मित्रांनो. हो मित्रांनो, बातमी आहे थेट तुमच्या आधार कार्डची. हो मित्रांनो, 1 नोव्हेंबर 2023 पासून भारत सरकारने तुमच्या आधार कार्डमध्ये सर्वात मोठे बदल केलेले आहेत मित्रांनो. 5 सर्वात मोठे बदल तुमच्या आधार कार्डमध्ये झालेले आहेत. जर तुम्ही हल्लीच आता तुमचं आधार कार्ड डाउनलोड केलेलं असेल तर हे बदल तुम्हाला त्यात बघायला मिळतील मित्रांनो. तर यावर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, बघूया आधार कार्डचं स्पेशल अपडेट. तर मित्रांनो, इथं आता आपण आलेलो आहोत आपल्या डेस्कटॉप स्क्रीनमध्ये. तुम्ही बघू शकता आधारची ऑफिशियल वेबसाईट आपण ओपन केलेली आहे. तर यामध्ये इथं तुमचं आधार अकाउंट लॉग इन करण्यासाठी इथं लॉग इन पर्याय देण्यात आलेला आहे. यावर मी क्लिक करतो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. त्यानंतर इथं माझा आधार नंबर एंटर करणार आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर खाली कॅप्चा आहे, कॅप्चा फिल करून घेतो. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर खाली सेंड OTP या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर तुम्ही बघू शकताय OTP generation successful, म्हणजे OTP पाठवण्यात आलेला आहे मित्रांनो. तो OTP इथं फिल करून घेतो. OTP fill करून झाल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन असा पर्याय दिसेल, लॉग इन पर्यायावर क्लिक करतो. लॉग इन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं आधार अकाउंट इथं लॉग इन केलं जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय इथं माझी सर्व डिटेल दाखवण्यात आलेली आहे. तर मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घर बसल्या तुमचे बायोमेट्रिक म्हणजेच तुमचं थंब इम्प्रेशन तुम्ही घर बसल्या कशा पद्धतीने लॉक किंवा अनलॉक करू शकता. तर मित्रांनो लक्ष द्या, जर तुमचे बायोमेट्रिक तुम्हाला अनलॉक किंवा लॉक करायचे असतील तर इथं येऊन तुम्ही ते करू शकता मित्रांनो. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा लॉक करून ठेवा, जेव्हा तुम्हाला काम पडलं एखाद्या वेळेस तर अनलॉक करून परत तुमचे बायोमेट्रिक झाल्यानंतर तुम्ही लॉक करू शकता मित्रांनो. अशाने तुमचं आधार कार्ड कधीच हॅक होऊ शकत नाही मित्रांनो. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचे अपडेट मित्रांनो, आता यापुढे तुम्हाला जर तुमच्या आधार कार्डमध्ये काहीही बदल करायचा असेल म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला जन्म दाखला देणे कंपल्सरी ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच तुमचा जन्माचा दाखला देण्याशिवाय तुम्हाला आधार कार्ड अपडेट होऊ शकत नाही मित्रांनो. म्हणजेच तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट करू शकत नाही मित्रांनो, हे आधी लक्षात घ्या. तर तुमचं आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला जन्माचा दाखला देणे आवश्यक आहे मित्रांनो. त्याशिवाय तुमचं आधार कार्ड अपडेट करणे म्हणजेच अवघड जाऊ शकते. तर यानंतर इथं डाउनलोड आधार असा पर्याय दिसेल, तुम्ही बघू शकताय, त्यावर क्लिक करतो. त्यानंतर खाली डाउनलोड असा पर्याय दिसतोय, त्यावर क्लिक करतो. यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता आधारची ई फाईल आपल्या समोर डाउनलोड झालेली आहे, ती ओपन करणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुमच्या नावाचे आधारची फाईल उघडण्यासाठी म्हणजेच तुमच्या आधार PDF उघडण्यासाठी तुमच्या नावाचे 4 कॅपिटल अक्षरं, आणि तुमचं जे जन्मवर्ष असेल ते टाका आणि त्यानंतर खाली सबमिट बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमची आधारची फाईल ओपन होणार आहे. मित्रांनो, तुमच्या आधार कार्डमध्ये 1 डिसेंबर 2023 पासून सर्वात मोठे बदल सांगतोय तुम्हाला. तर सर्वात पहिला बदल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आता तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये नोंदणी क्रमांक म्हणजे तुमचा एनरोलमेंट नंबर तुम्हाला आता तुमच्या आधार कार्डमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय, नोंदणी क्रमांक म्हणजे तुमचा एनरोलमेंट नंबर आता तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये छापून येणार आहे किंवा प्रिंट करून मिळणार आहे मित्रांनो. यानंतर खाली तुम्ही बघितलं मित्रांनो तर आधी तुमच्या नावाच्या समोर तुमची डिटेल खूप मोठ्या साईजमध्ये होती मित्रांनो, परंतु आता त्याखाली तुम्हाला एक नोटीस देण्यात आलेली आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय, आधार हा ओळखीचा पुरावा आहे, नागरिकत्व किंवा जन्मतारखेचा नाही, हे फक्त पडताळणीसाठी वापरले जावे. म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन प्रमाणीकरण करत असाल किंवा कोणतीही फाईल वापरत असाल तर आधार कार्ड हे फक्त नागरिक ओळखीचा पुरावा म्हणून वापरलं जावं. म्हणजेच मित्रांनो, याला तुम्ही ओळखीचा पुरावा म्हणजे आयडेंटिटी प्रूफ म्हणून वापरू शकताय. तुम्ही जर म्हणत असाल की मला याने नागरिकत्व पाहिजे म्हणजे सिटिझनशिप किंवा जन्मतारखेचा पुरावा, बर्थ सर्टिफिकेट म्हणून जर तुम्ही वापरत असाल तर आधार कार्ड तुम्ही वापरू शकत नाही मित्रांनो. इथं स्पष्ट अक्षरांमध्ये दिलेला आहे मित्रांनो, एकदा वाचून घ्या. त्यानंतर थर्ड अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो, तुम्ही बघू शकताय थर्ड अपडेट तुमच्या आधार कार्डमध्ये आहे. डाव्या बाजूला तुमच्या फोटोच्या डावीकडे तुम्ही बघू शकताय आधार नंबर इश्यूड, म्हणजेच तुमचं आधार कार्ड ज्या दिवशी तयार झालेलं आहे त्या दिवशीची तारीख इथं दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तर याखाली इथं तुम्ही बघू शकताय आधार नंबर इश्यूड म्हणजे ज्या दिवशी तुमचं आधार कार्ड तयार झालेलं आहे त्या दिवशीची तारीख इथं दाखवण्यात येईल मित्रांनो. यानंतर उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता मित्रांनो डिटेल्स ॲज ऑन, म्हणजेच इथं तारीख दिलेली आहे, तुम्ही बघू शकताय. म्हणजेच जर ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये अपडेट करणार आहात मित्रांनो, तुम्ही शेवटचं अपडेट ज्या दिवशी तुमच्या आधार कार्डमध्ये केलेलं असेल त्या दिवशीची तारीख तुम्हाला इथं छापून दिली जाणार आहे, म्हणजेच तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो, किंवा प्रिंट सुद्धा करून दिली जाणार आहे. म्हणजे यापुढे तुमच्या आधार कार्डमध्ये तुम्ही लास्ट अपडेट तुमचं आधार कार्ड कधी केलंय त्याची तारीख सुद्धा तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे. यानंतर खालच्या बाजूने जर तुमच्या आधार कार्डला स्क्रॉल केलं तर तुम्हाला बघायला मिळेल तुमच्या आधार कार्डमध्ये आता उजव्या बाजूला तुम्हाला 1947 हा टोल फ्री नंबर आहे आधार कार्डचा मित्रांनो. हो मित्रांनो, आधारच्या साईटचा टोल फ्री क्रमांक आहे 1947. तर हा टोल फ्री क्रमांक, त्यानंतर तुम्हाला मेल ID सुद्धा देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर इथं तुम्हाला आधारची ऑफिशियल वेबसाईटचा URL सुद्धा देण्यात आलेला आहे, म्हणजे वेबसाईट इथं प्रिंट करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो काही अपडेट तुमच्या आधार कार्डमध्ये हे सरकारने केलेले आहेत मित्रांनो. तर अवश्य हे एकदा अपडेट बघून घ्या, कारण भविष्यात तुम्हाला याच गोष्टीची गरज भासणार आहे मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.